अणदूरमध्ये मुसळधार पावसाने मेंढपाळ उद्ध्वस्त. सिद्धू घोडके यांचे तेरा मेंढरी मृत, एकोणीस बेपत्ता. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसाने अणदूर परिसरात हाहाकार माजवला. दिवसभर पावसात मेंढरं चारून सायंकाळी वाड्याकडे परतत असताना अचानक आलेल्या पुराच्या पाण्याने मेंढपाळ सिद्धू अप्पा घोडके यांच्यावर अक्षरशः आसमानी संकट कोसळले. क्षणभरात आलेल्या पाण्याच्या प्रवाहात त्यांची तेरा मेंढरे दगावली, तर एकोणीस मेंढरे अद्याप बेपत्ता आहेत. या दुर्घटनेत घोडके कुटुंबाचे सुमारे तीन ते चार लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून मेंढपाळ कुटुंब आघातग्रस्त झाले आहे. पावसाचे पाणी ओसरल्यानंतर मृत मेंढरांचा शोध सुरू असून गावकऱ्यांनी स्वतःच्या पुढाकाराने मदतीचा हात पुढे केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातले असून धाराशिव जिल्हा रेड अलर्टमध्ये आहे. अतिवृष्टीमुळे परिसरातील शेतकऱ्यांचे तसेच सामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिक व ग्रामपंचायत प्रशासनाने शासनाकडे तात्काळ पंचनाम्याची व आर्थिक मदतीची मागणी केली आहे. जीव वाचला पण संसार पाण्यात गेला, असे डोळ्यात पाणी आणत सिद्धू घोडके यांनी सांगितले.
तुमची प्रशासनाकडे काय विनंती आहे, काय मागणी आहे?
काय नाही, मी जनावरं माझे वाहून गेले. किती जनावरं, पंचवीस तीस जनावरं वाहून गेले. माझे पोटच याच्यावर माझी मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे. ते मी कर्ज काढून हे केलं, ह्या जनावरासाठीच मी हे करतो आणि जनावरावर माझं पोट भागतो, परपंचा भागतो. चार लेकरं आहेत माझ्या पोटाला. मी कसं करू की काय करू की मला काय कळणार नाही. सरकार जर ऑब्जेक्शन नाही गेलं तर शेवटी मला आत्महत्याचा पर्याय नाही दुसरा.
जवळपास तीस पस्तीस मेंढरांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. जवळपास तीन चार लाखांचं नुकसान या अ, मेंढपाळांचं झालेलं आहे. आम्ही ज्यावेळेस इथं प्रत्यक्ष आलो त्यावेळेस काही अ, मेंढरं दगावलेली सापडली, काही पाण्यामध्ये वाहत चाललेली मेंढरं सापडली आणि अ, जेवढे आम्हाला अ, जीव वाचवता आले तेवढे आम्ही जीव वाचवण्याचा प्रयत्न केला.
अ, जे वैद्यकीय अधिकारी होते त्यांना कॉल केला होता. त्यांनी अ, योग्यरित्या रिस्पॉन्स दिला नाही, त्या कारणानंच एवढा दगाफटका झालेला आहे. कारण पाण्यातून काढल्यानंतर जनावर त्यावेळेस ही जिवंतच होती, परंतु ते जिवंत असलेले जनावर त्यांना काय करायचं याबद्दल जास्त माहिती नसल्या कारणानं ते दगावले गेलेले.
अ, परवा दिवशी दोन दिवसापासून परवा दिवशी आणि काल दोन दिवसापासून मुसळधार पाऊस या ठिकाणी अ, कोसळत होता. काल अ, आमच्या मेंढपाळ बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की या मेंढपाळांना एक अ, मेंढपाळ हा मुख्य व्यवसाय असल्यामुळे दुसरा पर्याय नाही आहे, यांना तात्काळ मदत करावी.
अ, माझी प्रशासनाला ही विनंती आहे की त्यांना आर्थिक सहाय्य देऊन अ, होईल तेवढी मदत करावी, कारण यांचा निद- उदरनिर्वाह याच गोष्टीवर आहे आणि जवळपास अ, एक त्यांना चांगली मदत आपल्याकडनं करता येईल हीच मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.